नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभांच्या निवडणुका होऊन आता तब्बल चार महिने म्हणजेच एकशे वीस दिवस पूर्ण झालेले आहेत. वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक संपन्न झाली आणि त्यानंतर राज्यात सत्तेवर आलेल्या महायुतीच्या सरकारने शंभर दिवसाचा मिनिमम कार्यक्रम या ठिकाणी जाहीर केला होता. यानंतर आता तब्बल शंभर दिवसाच्या वर एकशे वीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि याच अनुषंगानं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फलटण तालुक्यातील जे दिग्गज नेते आहेत या दिग्गज नेत्यांचे सध्या काय चाललं आहे हे या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आजचं थंबनेल पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की फलटण तालुक्यातील जे भारतीय जनता पक्ष असेल, त्याचबरोबर राजेगट असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्व पक्षातील जे दिग्गज नेते आहेत यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून विजय झालेले सचिन पाटील असतील, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि राजेगटाचे ज्येष्ठ नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील असतील, श्रीराम कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे असतील, त्याचबरोबर फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर असतील, तसेच माजी संधी अधिकारी विश्वासराव भोसले असतील. या सर्व दिग्गज नेते मंडळींच्या सध्या नेमकं चाललंय काय यावरती आजच्या या वार्तापत्रामध्ये आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण जो प्रकाश टाकणार आहे तो महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि जे विधान परिषदेचे आमदार आहेत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं सध्या काय चाललंय. तर सध्या राज्य राज्य विधिमंडळाचे अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई या ठिकाणी सुरू आहे आणि ते अखेरच्या टप्प्यात आलेलं असतानाच सध्या महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे काही दिवस या ठिकाणी विधिमंडळात हजेरी लावून त्यांचं पूर्ण लक्ष हे फलटण तालुक्याकडे आहे. त्याचं कारणही असंच आहे की विधानसभेच्या निवडणुकीनंतर खडबडून जागे झालेल्या राजे गटाने आता आगामी काळामध्ये ज्या काही निवडणुका होणार आहेत यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत, किंवा श्रीराम कारखान्याची निवडणूक असोत, या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आणि त्याच अनुषंगानं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं संपूर्ण Phaltan तालुक्यातील प्रत्येक गावाकडे लक्ष आहे, आपल्या राजगटातील कार्यकर्त्यांकडे लक्ष आहे आणि विशेषतः Phaltan नगर परिषद असेल, त्याचबरोबर आगामी काळातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, याकडे पूर्ण लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचबरोबर वरिष्ठ पातळीवरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर जे साप्ताहिक बैठक आहे, रा राष्ट्रवादी काँग्रेसची साप्ताहिक बैठक असते मंगळवारी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपल्या सर्व आमदारांची बैठक घेतात. या याही बैठकीला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आवर्जून उपस्थिती लावतायत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल याकडेही ते बारीक लक्ष ठेवून आहेत. यानंतरचे नेते आहेत ते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे नेते आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते आहेत. आणि खरं तर लोकसभा निवडणूक गेल्या वर्षी संपन्न झाली, त्या निवडणुकीला तब्बल आता अकरा महिने पूर्ण झालेले आहेत. काही दिवसातच एक वर्ष पूर्ण होणार आहे. खरं तर गेली पाच वर्ष, त्या अगोदर अकरा महिन्याच्या अगोदर पाच वर्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढा लोकसभा मतदारसंघामधून निवडून गेले होते आणि याच कालावधीमध्ये त्यांनी संसदेत असेल, त्याचबरोबर दिल्ली दिल्लीमध्ये असेल, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर भारताचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री नर अमित शहा यांच्या जवळ आपला विश्वास निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापाशीही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपले वजन तयार केलेले आहेत. आता तर सध्या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या गेल्या पाच वर्षात जे काम केलं त्यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी Phaltan तालुक्यासाठी या ठिकाणी खेचून आणला. यामध्ये रेल्वेसाठी असेल, त्याचबरोबर रस्त्यांसाठीचा निधी असेल, त्याचबरोबर अन्य प्रशासकीय इमारतीसाठीचा निधी असेल. खरं तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी वारंवार मुंबई असेल, दिल्ली असेल या ठिकाणी दिग्गज नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांनी मोठ्या प्रमाणावरती निधी आणला आणि इथल्या अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकर हे Phaltan तालुक्यावरती बारीक लक्ष ठेवून आहेत. इथला श्रीराम कारखाना असेल किंवा अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील या यावरती लक्ष ठेवून आहेत आणि वेळ प्रसंगी ते राजगटातील असतील, त्याचबरोबर अन्य काही कार्यकर्त्यांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून घेत आहेत. ज्यांना या भारतीय जनता पक्षामध्ये यायचं आहे ते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश करीत आहेत. खरं तर Phaltan तालुका असेल, त्याचबरोबर पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघ असेल, याची बांधणी करण्याच्या दृष्टिकोनातून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे वारंवार सोलापूर जिल्ह्यात दौरे होत आहेत. यामध्ये माळशिरस असेल किंवा करमाळा असेल किंवा सोलापूर असेल या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून तिकडे काही दौरे होत असतात. त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी काही दौरे होत असतात. त्याचबरोबर दिल्ली या ठिकाणी काही दौरे होत असतात. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राज्यसभेवरती घेणार असल्याचंही या ठिकाणी चर्चा वारंवार रंगत असतात. आता खरं तर काही दिवसांवरती राज्यसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. खरं तर लोकसभेच्या माध्यमातून त्यांना निवडून गेल्यानंतर त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातही जे मुरली जे पुण्याचे खासदार आहेत मोहोळ यांच्या जागेवर, मुरलीधर मोहोळ यांच्या जागेवरती त्यांना या ठिकाणी केंद्रात मंत्रिपदही मिळणार मिळणार होतं अशी ही चर्चा होती. मात्र त्या ठिकाणी त्यांचा माढा लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. मात्र पुन्हा एकदा त्यांना अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याजवळ विश्वास निर्माण केला आहे आणि आगामी काळामध्ये राज्यसभेच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी केंद्रामध्ये राज्यसभेवरती संधी मिळणार असल्याचेही संकेत मिळत आहेत. मात्र या द्वैवार्षिक कार्यक्रम कधी लागतोय याकडे संपूर्ण फलटण तालुक्यातील तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांमधून लक्ष लागून राहिलेलं आहे. पुढचे दिग्गज नेते आहेत ते आमदार सचिन पाटील. आमदार सचिन पाटील हे सध्या विधिमंडळाचं अधिवेशन जे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई या ठिकाणी सुरू आहेत त्या अधिवेशनात सचिन पाटील व्यस्त आहेत. हे सर्व व्यस्त असतानाही त्यांचं फलटण तालुक्याकडे लक्ष आहे. विशेषतः सचिन पाटील हे खरं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख होते. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी त्यांना तिकीट मिळालं आणि ते त्या ठिकाणी विजयी झाले. हे सर्व झालं असताना त्यांना आता आगामी काळामध्ये पक्ष संघटन उभा करण्याची जबाबदारी आहे. या ठिकाणी फलटणमध्ये मोठी रस्सीखेच आहे. एकीकडं राजेगट आहे, दुसरीकडं सचिन पाटील हे अजितदादा यांच्या पक्षामधून निवडून आले आहेत. श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर आहेत त्या पक्षाचे अध्यक्ष. या ठिकाणी राष्ट्रवादी वाढवण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे आणि आगामी काळात आता दोन तीन दिवसामध्ये म्हणजेच बावीस तारखेला जे काही पक्ष सभासद नोंदणी आहे याकडेही सचिन पाटलांना आता लक्ष द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील वेगवेगळे प्रश्न असतील हे विधिमंडळात मांडण्यासाठी ते या ठिकाणी त्यांनी पाठीमागच्या महिनाभरापासून अनेक लोकांना आवाहन केलं होतं की जे काही फलटणचे प्रश्न आहेत ते जरूर या ठिकाणी ऑफिसमध्ये आणून द्या किंवा सुचवा, ते विधिमंडळात मांडले जातील. आणि सध्या ते अधिवेशन अंतिम टप्प्यात असताना त्या ठिकाणी सचिन पाटील हे विधिमंडळात लक्ष ठेवून आहेत. यानंतर जे दिग्गज नेते आहेत ते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्ह्यातील एक ज्येष्ठ नेते जे गेली ती तीस वर्ष सलग जिल्हा परिषदेवरती निवडून गेलेले आहेत. सध्या खरं तर फलटण तालुक्यामध्ये आता दोन्हीही गट तोडीस तोड आहेत. एकीकडे भारतीय जनता पक्ष आहे, दुसरीकडे अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा गट आहे, तिसरीकडे राजे गट आहे. आणि आता श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा जोमाने कामाला लागले आहेत. ज्या प्रकारे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर मागच्या काही दिवसात कार्य होत होते, पुन्हा एकदा झपाटून ते आता काम करत आहेत. श्रीराम कारखान्याच्या निवडणुका जाहीर होतील या अनुषंगानं त्यांनी बैठकाही घेतल्या आणि सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा आपला जो जो जनसंपर्क आहे तो दांडगा केलेला आहे. पुन्हा एकदा लोकांमध्ये मिसळणे, लोकांच्या अडचणी सोडवणे, त्याचबरोबर आपले काही जे गोविंद दूध असेल, त्याचबरोबर अन्य काही असेल याकडे ते लक्ष देऊन आहेत. खरं तर त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा राजे गटाच्या माध्यमातून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण तालुक्यातील पुन्हा एकदा राजे गटाला वर्चस्व सिद्ध करण्यासाठी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे कष्ट घेत आहेत. यानंतरचे पुढचे नेते आहेत ते ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील, की ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अगदी या वयातही त्यांनी पायाला भिंगरी बांधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे ठाम उभा राहून सचिन पाटील यांना अगदी राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षामध्ये घेऊन त्यांनी या ठिकाणी विधानसभेला सत्तांतर या ठिकाणी घडवलं. यामध्ये तात्यांचा खरं तर अतिशय मोलाचा वाटा आहे. निवडणुकीच्या अगोदरपासून म्हणजेच लोकसभेची निवडणूक झाल्यापासून प्रल्हादराव साळुंके पाटील हे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिलं आणि शेवटपर्यंत त्यांनी विजय खेचत आणत परिश्रम घेतला. सध्या तात्यांचं लक्ष हे हिंगणगाव जिल्हा परिषद गटाकडे असून हिंगणगाव जिल्हा परिषद गटातील गावागावातील कोणत्याही कार्यक्रमामध्ये तात्या सक्रिय सहभागी होत आहेत. त्याचबरोबर श्रीराम कारखान्याची निवडणूक असेल त्या अनुषंगानं तात्या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या जोडीला स साथ देऊन या ठिकाणी खंबीरपणे साथ देत आहेत आणि कष्ट घेत आहेत. तात्यांनी खरं तर खूप परिश्रम घेतलेला आहे आणि ठामपणे या नेत्यांच्या पाठीमागे उभा राहण्याची भूमिका घेतली आहे. यानंतरचे नेते आहेत ते श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी श्रीमंत शिवरूपराजे यांना आपल्या बरोबर घेतलं. एक वेळ मला साथ द्या, इतक्या दिवस तुम्ही राजेगटाला साथ देत आहे, एक वेळ मला साथ द्या अशी भूमिका घेऊन शिवरूपराजेंना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बरोबर घेतलं आणि सध्या श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर हे आपला राष्ट्रवादीचा अजित पवार यांचा पक्ष असलेला त्यांच्यामध्ये कशा प्रकारे इन्कमिंग घेता येईल, त्या पक्षात प्रवेश कसा घेता येईल, महायुतीचं काम कसं वाढवता येईल, त्या दृष्टिकोनातून श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर हे काम पाहत आहेत. नुकतंच त्यांनी आता बावीस तारखेला या ठिकाणी सदस्य नोंदणीची मोहीम, जो पक्षाचा वरिष्ठ पातळीवरून आदेश आहे तो आदेश मानून या ठिकाणी त्यांनी संघटन वाढवण्याला भर दिला आहे. त्याचबरोबर कार्यकारिणी त्यांना अजून खरं तर तयार करायची, केवळ दोनच पदं या ठिकाणी महा अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीची नियुक्ती झाली आहेत. यामध्ये श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर आहेत, त्यांना तालुका अध्यक्षपद दिलं आहे. तर दुसऱ्या या ठिकाणी प्रतिभाताई शिंदे आहेत, त्यांना महिला आघाडीचं तालुका अध्यक्षपद दिलं आहे. आणि आता त्यांना इतर कार्यकारिणी करण्याबरोबरच सदस्य नोंदणी मोहीमही आलेली आहे. त्याचबरोबर जोडीला आता श्रीराम कारखान्याची निवडणूक काही दिवसावरती होऊ घातली आहे. खरं तर श्रीराम कारखान्याचा कार्यकालही संपला आहे, मात्र त्यावरती लक्ष देऊन या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून श्रीराम कारखान्याची निवडणूक लढवण्याचंही त्यांच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी वाटचाल सुरू असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहेत. पुढचे नेते आहेत थंबनेलमधले ते डॉक्टर बाळासाहेब शेंडे. बाळासाहेब शेंडे हे गेले अनेक वर्षापासून राजे गटाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून ते सध्या काम पाहत आहेत. आणि श्रीमंत संजीवराजे असतील, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, यांच्या खांद्याला खांदा लावून ते या ठिकाणी काम पाहत आहेत. आणि श्रीराम कारखाना पुन्हा जिंकण्याच्या दृष्टिकोनातून ते या ठिकाणी मोर्चेबांधणी करत आहेत. त्याचबरोबर राजे गटाचे एक खंबीर साथ देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची या ठिकाणी भूमिका सुरू आहे. मात्र विडणी जे सं Phaltan तालुक्यातील एक सगळ्यात मोठं गाव आहे तालुक्यातलं, ज्या गावची सतरा सदस्यांची बॉडी आहे, या बॉडीमधील डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांचे कार्यकर्ते असलेले, राजे गटाचे सदस्य असलेले उपसरपंच आणि इतर आठ सदस्य यांना जे लोकनिर्वाचित सरपंच आहेत सागरभाई अभंग यांनी अपात्र ठरवले. आता त्यांच्याकडेही डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांना लक्ष द्यावं लागणार आहे आणि ते काय करतायत ह्या याच्याकडे आमचं लक्ष असणार आहे. सध्या तरी डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांच्याकडे श्रीराम कारखान्याची निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मोर्चे बांधणे असेल, त्याचबरोबर ग्रामपंचायतीला लोकनिर्वाचित सरपंच सागरबाई अभंग यांचं वर्चस्व वाढतंय, त्यालाही शह देण्याचं काम डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांना या ठिकाणी करावं लागत आहे. यानंतरचे जे थंबनेलमधले नेते आहेत ते माजी सनदी अधिकारी विश्वासराव भोसले. विश्वासराव भोसले यांनी खरं तर एकीकडे गेल्या अनेक वर्षांपासून Phaltan तालुक्यावरती राजे गटाची मोठी सत्ता असताना अगदी नव्वद पंच्याण्णव टक्के ग्रामपंचायती राजे गटाच्या ताब्यात असताना माजी सनदी अधिकारी विश्वासराव भोसले यांनी राजाळेसारखी ग्रामपंचायत आपल्या ताब्यात ठेवली आहे. त्याचबरोबर विकास सोसायटी आपल्या ताब्यात ठेवली आहे आणि अख्ख्या लोकसभेची निवडणूक असेल, त्याचबरोबर पुन्हा Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक असेल, यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या खांद्याला खांदा लावून माजी सनदी अधिकारी विश्वासराव भोसले यांनी या ठिकाणी भक्कमपणे साथ दिली. लोकसभेला जरी अपयश आलं तरी खचून न जाता माजी संधी अधिकारी विश्वासराव भोसले यांनी विधानसभेला मात्र अत्यंत काटेकोरपणे या ठिकाणी नियोजन केलं आणि विधानसभेमध्ये महायुतीचा उमेदवार असलेले सचिन पाटील यांना आमदार करण्यात विश्वासराव भोसले यांचीही मोलाची या ठिकाणी कामगिरी आहे. आता विश्वासराव भोसले यांनी या कामगिरीनंतर आपल्या खांद्यावरती श्रीराम कारखान्याची निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे आणि जे श्रीराम कारखान्याची निवडणूक अगदी जाहीर होण्याचं शक्यता असताना त्यांनी या ठिकाणी सहकार न्यायालयात जाऊन राज्य शासनाकडे पाठपुरावा करून श्रीराम कारखान्यातील जे मयत सभासद आहेत यांना यादीत न घेतल्याचं कारण दाखवून ती श्रीरामची निवडणूक अगदी थांबवण्यापर्यंत विश्वासराव भोसले यांनी प्रयत्न केला आणि ती थांबवली. यानंतर त्या कारखान्यावरती प्रशासक नेमण्यासाठी त्यांच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे. सध्या विश्वासराव भोसले यांनी अगदी जोरदार श्रीराम कारखान्याची मोर्चेबांधणी केली आहे. अशा प्रकारे आपण जर फलटण तालुक्यातील राजकीय जे नेते मंडळी आहे यांचं सध्या काय चाललंय हा आढावा आजच्या या वार्तापत्रामध्ये आपण घेतलेला आहोत. खरं तर गेल्या तीस वर्षानंतर फलटण तालुक्यातील राजकारण आता संघर्षमय झालेलं आहे. एरवी एकहाती राज्यगटाची सत्ता होती, आता मात्र या ठिकाणी राजगटाला जशास तसे महायुतीतील जे पक्ष आहेत यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, याचे दिग्गज नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर असतील, त्याचबरोबर विश्वासराव भोसले असतील, त्याचबरोबर प्रल्हादराव साळुंके पाटील असतील, यांनी जोरदार मोर मोठ बांधलेली असल्यामुळं आगामी काळामध्ये राजेगटाला मात्र आता सावध होऊन त्यांच्या तोडीस तोड त्यांनाही मोर्चेबांधणी करावी लागणार आहे. आजच्या या वार्तापत्राबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्याचबरोबर या दिग्गज नेते मंडळी यांनी आगामी काळामध्ये काय भूमिका घेऊन काम केलं पाहिजे? खरं तर या सर्व नेते मंडळीच्या माध्यमातून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असेल, फलटण शहर असेल, फलटण तालुक्यातील गाव गावोगावे असतील, पक्ष कोणताही असो, नेता कोणताही असो, मात्र विकास हा झाला पाहिजे ही भूमिका प्रत्येक गावागावातील लोकांमधून बोलण्यात येत आहे. आणि गेली तीस वर्ष एकाती सत्ता असलेले या वर्षी लोकांनी परिवर्तन केले आहे, त्यामुळे अनेक लोकांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. याच अनुषंगानं तुम्हाला काय वाटतं हे जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. निश्चित आपल्या कमेंटचं स्वागत आहे. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
खतरनाक.